नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या हिरव्यागार अंगणात. तर आज सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे पावसाची अजून कुठंही चाहूल नाही आहे. तर गार्डनमध्ये म्हणजे टेरेस गार्डनमध्ये असंही फार काम नाही. टेरेस गार्डनवर जी फुलाची झाडं आहेत तर तिथं असं जास्त काम नाही आहे. तर म्हटलं अंगणातली जी झाडं आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं लक्ष द्यावं. तर काही असे प्लांट्स असतात ज्याला डिवाईड करून कटिंग्स करून वेगळे वेगळे आणि जास्त बनवता येतात, आणि काही असे प्लांट्स असतात जे डिवाईड आणि कटिंग करून बनवायला ड्राय असं क्लायमेट आवश्यक असतं. पावसाळ्यात हे प्लांट्स आपण जास्त डिवाईड किंवा कटिंग्सनी लवकरात लवकर करू शकत नाही, कारण ते जे स्टीम त्यांचे जे रूट्स असतात किंवा ते झाड जे असतं जे जास्त पाणी धरणार असतं. तर त्यापैकीच आजचं एक जे Dieffenbachia plant आहे त्याला मी कटिंग्सनी ग्रो केलं होतं, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण कटिंग्सनी जेव्हा त्याला ग्रो करतो त्याचं जास्तीत जास्त प्लांट्स तर होतातच, पण थोडंसं त्याचं जो वाढ आहे ती स्लो असते. म्हटलं ज्यावेळेस कटिंग्सनी ते लावलेलं आहे नंतर थोडंफार ते वाढलं की तुमच्याबरोबर शेअर करावं की किती छान मला त्याच्यात सक्सेस मिळाला आहे. कारण हे जे प्लांट आहे जसं दिसायला छान आहे त्याचप्रकारे हे महाग पण असतं. जेव्हा आपण नर्सरीतून त्याला आणायला जातो तेव्हा ते बऱ्यापैकी त्याला पैसे मोजावे लागतात. तर हे जेव्हा वाढतं तेव्हा जे ते उंची जशी जशी वाढेल तसं ते वेडं वाकडं वाढायला लागतं. तसंच ते माझ्या अंगणातसुद्धा वेडं वाकडं वाढलेलं. त्याचा जो खांब असतो म्हणजे जे झाड असतं ते आपला ऊस असतो ना त्या प्रकारे असतो. त्याचे जे छोटे छोटे दांडके करायचे आपण जसं ऊस खाताना करतो तसं, आणि त्याला आपली जी गार्डनमधलीच माती आहे त्या मातीत लावून टाकायचं. जर तुम्हाला लावायला वेळ नसेल तर मातीतच झाकून ठेवली तरीही आरामात वाढणारं हे प्लांट आहे, पण वाढणं मात्र स्लो. आता बघा याचा मी वरचं कटिंग्स काढलं होतं आणि त्याचे 2-3 तुकडे असे केले होते. तर 2-3 तुकड्यांनासुद्धा छानपैकी रूट्स येऊन त्याचे प्लांट्स तयार झालेले आहेत. आणि जवळच असलेलं जे रोप आहे ते त्याचाच वरचा भाग आहे. तर एकूण मला एका झाडापासून 4 प्लांट्स तयार झालेले आहेत. असे तुम्ही जर महागाचे झाडं घरच्या घरी जास्त केली तर पैसाही वाचतो आणि आपल्या गार्डनमध्ये जो होणारा पैसा म्हणजे खर्च आहे तोही तुम्ही आरामात कमी करू शकता. तर हाच उद्देश होता माझा या व्हिडिओमागचा. Bye bye.